ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी आटपाट नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समीधा फुलं दुरवा आणायला रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय ग बायांनो कसला वसा वसता तो मला सांगा तुला रेवसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला ओतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावणमास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौन्यानं मौन्यान मुकाट्यानं उठाव वस्त्रासहित स्नान करावं अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणुबाई काढावी सहा रेखांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानफुल व्हावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगांचा धूप खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमी संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गोळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोणकडतूप मेहून जेवू सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोडगळसरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावण धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिव लागला कानपू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिव नका कानपू नका तुमच्या मुली आमचे येथे द्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाचे घरी दिली दुसरी प्रधानाचे घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लिंकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गोळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गोळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरांत गेली उतरडींची सहा मोती आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेकीन चित्तभावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिन कहाणी ऐकली नाही ती दरिद्रानं पिडली दोहखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिन कहाणी ऐकली होती ती भाग्यन नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितले मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन कान्ही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळ्या जाऊन उभा राहिला आग आग दासेनो तुम्ही दासे, दासे कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाणीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन आल्या नऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेवू खाऊ घातलं कोहोळा पोखला होनमोहोरा भरल्या वाटे सापला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला हातींचा कोहोळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला आग आग दासें नो तुम्ही दासे दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेवू खाऊ घातलं काठी पोखरून होना मोहोरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गोराख्याच्या रूपानं आला हाताची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिलं ते सर्व कर्मान नेलं पुढं तिसरे आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाचे घरी नेऊन नऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेवू खाऊ घातलं नारळ पोखरून होनमोहोरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरींत उतरला तो नारळ गडबडून विहिरींत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडाल चवच्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेवू खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी होणा मोहोरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हाताची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं नऊ घातलं माखू घातलं पाठ बसायला दिला प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अग अग चांडाळणी पापिणी बापाची कहाणी ऐकली नाही म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली श्रावणास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावन धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामर आली पाईक आले परवर आले मला रे पापिणीला छत्र कोठली चामर कोठली पाईक कोठले परवर कोठे बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावण्यास आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी वाटेनं जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पेटारे डांगोरा नगरांत कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोते राणीनं घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातान ठेवली मनोभावी कहाणी सांगितली चित्तभावे त्यानं ऐकली त्याची लांकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढे दुसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हां पेटा रे डांगोरा नगरांत कोणी उपाशी आहे का यात शोध करा उपाशी नाही कान्ही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीनं सहा मोत्ते घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं कहाणी मनोभावे सांगितली चित्तभावी माळ्यानं ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हांकारा पेटा रे डांगोरा नगरांत कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही कानही नाही एक मातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक दोहात बुडाला होता एक सर्पानं खाल्ला होता त्यामुळं चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकू ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं चित्तभावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला दोहात बुडाला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई, बाई। कहाणी ऐकल्याचं हे अफळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुढं चौथ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हांकारा पिटा रे डांगोरा नगरांत कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही कानही नाही काना डोळा माणसाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालथा होता तो उताणा केला सहा मोते होती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुकामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोहगंगाळ पाणी तापवलं पडरस जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिल्या घाणसाला केस लागला ते म्हणाले अग अग कोणा पापिणीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले काळ चवाळ डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळीविक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कोणा डोळा माणसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो ही साठ उत्तराची कहाणी पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण